Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मोटरसायकलीवर आलेल्या अनोळखी दोन इसमांनी गळ्यातून सोन्याची मंगलपोत जबरीने हिसकावून केले पलायन. नंदुरबार शहरातील घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण. नंदुरबार शहरातील लालबाग कॉलनीतील रहिवासी ताराबाई किसन माळी वय चौपन्न या गृहिणी बारा जानेवारी रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास वर्धमान नगर येथील आपल्या नातेवाईकांच्या घरी जात असताना अचानक मोटरसायकलीवरून आलेल्या अनोळखी दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातून सोन्याची मंगलपोत जबरीने हिसकावून पलायन केले. काही कळण्याच्या आतच दोघेही चोर नजरेआड झाले. घटनास्थळी ताराबाई माळी यांनी आपले पती किसन माळी यांना भ्रमणध्वनीने बोलावून घेतले. घटनेची संपूर्ण माहिती नंदुरबार शहर पोलिसांना देण्यात आली. काही काळातच घटनास्थळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ आणि पथक दाखल झालं. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अनोळखी दोन इसमांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी ताराबाई महाजन बोलते. मी घरून दीड वाजता निघाले लालबाग कॉलनीमधून. मी वर्धमानला जात होती. माझ्या दिराला बरं नव्हतं, मी तिकडे बघायला जात होते त्यांना. मी इथून निघाले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेली आणि तिकडनं दोन बाईकवर होते दोन मुलं. तर ते कसे म्हणजे त्यांनी माड काढली हो, मला काहीच लक्षात आलं नाही. मी तशीच उभं उभी राहिली तिथं रस्त्यावर दोन मिनटं आणि लगेच तशीच परत आली मी रिटर्न. मी ते कुठे गेले काय गेले मी त्यांना काहीच पाहिलं नाही. मी रिटर्न पुढे आली, माझ्या पतीला फोन केला मी आणि ते मला घ्यायला आले. मी घरी आली तशीच तशीच घाबरून मी घरी कपडे वगैरे बदलून परत गेली मी. पोलीस वगैरे आले तिथं, सगळ्यांनी मला विचारपूस केली. मला एवढंच म्हणणं आहे, ते तिथं कॉलनीत जर कॅमेरा जर राहिला असता ती एवढी घटना घडली नसती. एवढे मोठमोठे घरं आहे, त्या लोकांनी तिथं कॅमेरा बसवायला पाहिजे भो, अशी माझी मागणी आहे.